सरस्वती नदी लुप्त झाल्यानंतर तिच्या तीरावर राहणाऱ्या 96 सारस्वत ब्राह्मण कुटुंबियांनी इसवी सन पूर्व 1000 मध्ये यादवांच्या विस्तारित राज्याच्या सीमांत येणाऱ्या गोमांतक या भूमीत आपली मुळे रोवली. अगदी महाभारतात सुद्धा गोमांतक या नावाचा उल्लेख सापडतो. अशा विविध कथांनी आणि काही तथ्यांनी भरलेला हा गोमांतकचा इतिहास. आजच्या महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिम टोकाला असलेली भूमी म्हणजेच तळ कोकण आणि गोवा राज्याचा हा भाग. आदिलशहाच्या उगमाआधी हा संपूर्ण पट्टा तसा यादव चालुक्य राज्यकर्त्यांच्या राज्याचा भाग होता. पण मग आज दिसणार गोवा हे ख्रिस्ती बहुल राज्य कसं? तर याचं उत्तर दडलंय गोव्यामध्ये लपलेल्या एका खांबामध्ये. नमस्कार, मी योगीराज सुधीरबा आणि स्वागत आहे तुमचं jabari khabari आपल्या चॅनलवरती. तर हात कतरो खांब, राष्ट्रीय महामार्गाच्या पुलाखाली आज उभा असलेला हा काळ्या पाषाणाचा खांब गोव्याच्या इतिहासाची कहाणी सांगतो. या खांबावर आजही हिंदू मंदिरांच्या स्थापत्याची झलक सहज दिसून येते. पण या खांबाचा इतिहास नक्की काय? यादव चालुक्यांच्या काळापासून गोवा आणि सभोवतालचा प्रदेश हा हिंदू बहुल भाग होता. सारस्वत आणि गौड सारस्वत ब्राह्मणांची ही भूमी विविध मंदिरांची, वेदोक्त ब्राह्मण कुटुंबियांची भूमी होती. त्यानंतरच्या काळात मात्र हा प्रदेश ऑटोमन राजा मुरीदचा मुलगा असलेल्या बिजापूरच्या युसुफ आदिलशहा याच्या ताब्यात आला. आदिलशाही मुळात धर्माची बळजबरी करणारी नसल्याने या काळात सुद्धा गोव्यातील हिंदू गुण्या गोविंदाने नांदत होते. साधारण 1500च्या जवळपास पोर्तुगीजांनी गोव्यात सत्ता स्थापन केली असावी. आधी व्यापार, नंतर राज्यकर्ते या मार्गाने पोर्तुगीजांनी गोवा काबीज केलं. portuguese व्यापार आणि धर्म दोन्ही बाबत कट्टर होते. portuguese त्यांच्यासह त्यांचा ख्रिस्ती धर्म गोमांतकच्या जमिनीवर घेऊन आले. गोव्यातील हिंदू जनतेसमोर सामील व्हा किंवा शहीद व्हा असा एकच पर्याय portuguese ख्रिस्ती राजवटीने सोडला होता. यावेळी गोव्यातील अनेक हिंदू मंदिरांचं पतन करण्यात आलं. गर्भगृहातील मूर्त्या खंडित केल्या गेल्या, गावाच्या गावं जाळण्यात आली, लोकांना भर चौकात जीवे मारण्यात आलं. आणि ह्याच मानवी हिंसाचाराची साक्ष देणारा हा खांब म्हणजेच हात कतरो खांब. फ्रान्सिस झेवियर नावाच्या ख्रिस्ती धर्म प्रसारकांनी गोव्यात धर्मप्रचाराची मोहीम सुरू केली. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की हिंदूंची मंदिरं तोडल्यास ते घरातच मंदिरं बनवून देव पूजत होते. पोर्तुगीजांनी या गोष्टीचा सूड म्हणून आणि धर्म परिवर्तनाची लाट अधिक तीव्र करण्यासाठी म्हणून जे हिंदू धर्म परिवर्तन करत नाहीत अशा हिंदूंना भर चौकात खांबांवर बांधलं व त्यांचे हालहाल केले. आणि आज राष्ट्रीय महामार्गाखाली उभा असलेला हा दगडी खांब याच इतिहासाची साक्ष देतो. या खांबांवर हिंदू ब्राह्मण आणि इतर हिंदूंचे हात बांधून धर्म न स्वीकारल्यास आणि पूजा करण्यापासून रोख बसण्यासाठी त्यांचे हात कापले जात. आज या ठिकाणी उभा हा हात कतरो खांब गोव्याच्या ह्याच भूतकाळाची कहाणी सांगतो. गोव्यातील अनेक हिंदू मंदिरं या काळात गोव्याच्या बाहेर पुन्हा स्थापित झाली. नरसिंह मंदिर, श्री सप्तकोटेश्वर मंदिर, श्री चंद्रेश्वर मंदिर, श्री मंगेशी मंदिर आणि श्री शांतादुर्गा मंदिर ही तत्कालीन गोव्यातून स्थलांतरित केलेली काही मंदिरं आहेत. तर हा होता आजच्या गोवा राज्याचा मूळ इतिहास आणि तिथल्या ख्रिस्ती बहुल जनसंख्येमागचं खरं रहस्य. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही इन्स्टा आणि FB वर सुद्धा बघू शकता, त्यामुळे फॉलो करा. धन्यवाद.